इंस्टाकार्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या मोबाईल व पार्सल चोरी प्रकरणात दोन आरोपी यांना पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 8 मोबाईल आणि एक इलेक्ट्रॉनिक मोपेड जप्त केली, ज्या मूल्याची एकूण रक्कम 2,75,438 आहे. घटना 11 मे 2025 ते 28 जून 2025 दरम्यान घडली होती, ज्यामध्ये सहकार नगर जनता सुपर शॉपी परिसरातील इंस्टाकार्ट हबमधून कंपनीचे अनेक पार्सल गायब झाले. ऑडिटमधून 12 मोबाईल, 2,15,826 आणि 458 इतर वस्तू, तर त्याची एकूण किंमत 3,70,506 गहाळ असल्याचे समोर आले, ज्याची एकूण किंमत 5,86,332 होती. तपासात समोर आले की चोरी कुरिअर कंपनीतील कर्मचाऱ्यांनी मिळून केली होती. या कारवाईत आरोपींकडून जप्त केलेल्या मोबाईल व मोपेडची किंमत 2,75,438 आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. कारवाईचे नेतृत्व खदान पोलीस स्टेशनचे निरीक्षक मनोज केदारे यांनी केले, तर टीममध्ये सहाय्यक निरीक्षक मनीषा तायडे, सायबर पोलीस आणि इतर अधिकारी कर्मचारी सहभागी होते. maharashtratv24 करिता गुलाम मोहसिन, अकोला.
आज खदान पोलीस स्टेशनची अतिशय चांगली कारवाई आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की यामध्ये इंस्टाकार्ट प्रायव्हेट लिमिटेड कंपनी मोबाईल व इतर पार्सलचं काम करते. त्या कंपनीमध्ये दोन आरोपी जे आता निष्पन्न झाले, त्या शादाब अहमद अनीस अहमद आणि दुसरा जो आहे मोहसिन खान पीर खान, त्या दोघांनी 8 मोबाईल एकूण 1,55,000 रुपयांचे त्या डिलिव्हरी बॉय म्हणून तिथे काम करत असताना त्यांनी परस्पर ते त्यांच्या ताब्यात घेतले, म्हणजे चोरी केलेत आणि त्यासाठी वापरलेली MH 30 BY 3970 ही मोटरसायकल अशा एकूण 2,75,438 रुपयांचा मुद्देमाल खदान पोलीस स्टेशनच्या DB पथकाने या ठिकाणी हस्तगत केलेला आहे आणि पुढची चौकशी त्यांच्याकडे सुरू आहे. अजून काही त्यांनी अशा पद्धतीने काही चोरी केलेली आहे किंवा कसं.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी, Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.